मी रणजित नाना जाधव, मी राहणार वडगाव, पोस्ट बिब्बी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी आज आपल्या फलटण येथून मुंबईला मराठा क्रांती मोर्चा आपल्या जरांगे पाटील साहेब यांच्या मोर्चाच्या निमित्त चाललेलो आहे, तरी आंदोलनासाठी चाललेलो आहे. तरी मी आता इथून फलटण ते लोणंद, लोणंद, निरा, जेजुरी, पुणे आणि पुण्याच्या नंतरनं जुन्या हायवेने मुंबईकडे जात आहे आणि वाहतुकीचे पूर्ण नियम पाळून हा संपूर्ण प्रवास करणार आहे.
एका दिवसात किती अंतर जाणार आहात?
साधारण आता पुण्यापर्यंत तर आज संध्याकाळपर्यंत पुण्यापर्यंत पोचायचंच आहे.
कधीपासून सायकलिंग करत आहात?
सायकलिंग आता मी 1-1.5 वर्ष झालं. आमचे दाजी मोहन दत्तात्रय गाडे, धर्मादाय आयुक्त जळगावला कार्यरत आहेत ते, त्यांच्या ते कंटिन्यू सायकल चालवत, त्यांचे बघून मी हे सुरुवात केलं आणि एक वर्ष झालं आता मी हे सायकलिंग करतो. पंढरपूर असेल तुमच्या, आता पंढरपूरला सायकल वारी होती, त्यामध्ये आपल्या फलटणमधले 100 ते 150 सायकलिस्ट फलटण वारीसाठी सुद्धा गेलेले होते तिथं. आणि आता हे मुंबईला आता सध्याला आमच्यातले बरेचसे काही का मुंबई फलटणचे आहेत कार्यकर्ते, त्यांच्या समवेत जाणार आहे सर.
महाराष्ट्रातील बांधवांसाठी नेमकं काय संदेश देणार आहे तुम्ही?
पर्यावरणाचा एक संदेश आहे आमचा की बाबा ह्या प्रदूषण टाळा आणि सायकल चालवा. जसं मोदी साहेबांनी जो आत्ता फिट इंडियाचा नारा दिलेला आहे, त्याला उद्देशून आम्ही आता फिटनेस का डोस, अर्धा घंटा रोज सायकल एवढं आम्ही पाळून हे करतो. आणि आंदोलनासाठी आता आम्ही आझाद मैदानावरती कोणत्याही परिस्थितीत, कसल्याही परिस्थितीत आम्ही तिथपर्यंत पोहोचणारच आहे.
तुम्ही मुंबईला पोहोचल्यानंतर शासनाला तुमचं नेमकं काय म्हणणं आहे?
आम्हाला आरक्षण हा मिळालंच पाहिजे. आमच्या मराठी मागच्या वेळेस बी फसवणूक झाली, आता ह्या वेळेस होऊ नये. आम्हाला हे घेतल्याशिवाय आम्ही तिथून माघारी हलणारच नाही.